तर ही थेट दृश्य आपण पाहतोय, Nagpur मध्ये हे आंदोलन सध्या केलं जातंय. वेगळ्या vidarbhaच्या मागणीसाठी आता हे सगळे आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. रस्त्यावरती येत आंदोलनाला आता सुरुवात केलेली आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय, वेगळ्या vidarbhaच्या मागणीसाठी हे आंदोलन केलं जातंय. तर वेगळा vidarbha करण्याची गेल्या अनेक दिवसांपासूनची ही मागणी आहे आणि या मागणीला अनुषंगानं आता रस्त्यावरती उतरत हे सगळे आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
चालत राहील, कारण की इकडे तिकडे कार्यकर्ते जे आहे ना ते बसत आहे, त्याच्यामुळे तो चालत राहील, त्याला काही ऑप्शन नाही आता.
जोरदार घोषणाबाजी देखील केली जाते. ही थेट दृश्य आपण पाहतोय, Nagpurमध्ये वेगळ्या vidarbhaच्या मागणीसाठी आता हे सगळे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
थोडा स्टेबल ठेवला.
जोरदार आंदोलन केलं जातंय, घोषणाबाजी देखील केली जात असतानाची थेट दृश्य आपण पाहतोय. तर वेगळ्या vidarbhaसाठी आता आंदोलन पुकारण्यात आलंय. गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी घेऊन हे सगळे आंदोलक आता रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळतंय. वेगळ्या vidarbhaसाठी आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. पराग ढोबळे आपले प्रतिनिधी आपल्याला या आंदोलनासंदर्भातले अधिकचे अपडेट देत आहेत. पराग,
नक्कीच गेल्या वेगळ्या vidarbhaसाठी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन जे आहे ते वेगळ्या vidarbhaच्या संघटना ज्या आहेत त्या करते आहे. गेल्या 27 तारखेपासून Nagpurातील संविधान चौकामध्ये त्यांचं आंदोलन सुरू होतं. त्याकडे सरकारनं कुठलंही लक्ष न दिल्यामुळे आज आक्रमक होत त्यांनी आता रस्त्यावर उतरले आहे. सध्या RBI जो चौक आहे विधान भवनाजवळ त्या परिसरामध्ये त्यांनी रस्ता रोखून ठेवले आहे आणि विदर्भवादी जे कार्यकर्ते आहेत ते आता रस्त्यावर झोपलेले आहे. पोलीस त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र विदर्भवाद्यांनी आज जरा ठाम भूमिका घेत, कठोर भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे आणि आता रस्त्यावर बसून जोरदार घोषणाबाजी जी आहे ते होताना आपल्याला दिसते आहे. जे आहे नागरिक जे आहे अनेक जण आहे विदर्भवाद्यामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते आहे ते रस्त्यावर बसून आंदोलन करते आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा लढा सुरू आहे. 31 डिसेंबर पर्यंत आम्ही काही करून वेगळा vidarbha घेऊ अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली होती, मात्र सरकारने त्याला कुठलाही प्रतिसाद न दिल्यामुळे आज vidarbhaतून अनेक जिल्ह्यांमधून कार्यकर्ते आले आणि त्यांनी आता हे आंदोलन सुरू केलं आहे.
सरकारने त्याला कुठलाही प्रतिसाद न दिल्यामुळे आज vidarbhaतून अनेक जिल्ह्यांमधून कार्यकर्ते आले आणि त्यांनी आता हे
सध्या जो आहे संविधान चौकापाशी त्यांचं आंदोलन सुरू होतं आणि RBI स्क्वेअरवर सध्या त्यांनी
बरं
सध्या जो आहे संविधान चौकापाशी त्यांचा
बसलेले आहे सगळे.
पराग, हे आंदोलन अचानक करण्यात आलं की या संदर्भातलं निवेदन देखील आधी पोलिसांना किंवा स्थानिक प्रशासनाला देण्यात आलेलं होतं की अचानक करण्यात आलं आंदोलन?
नाही, आंदोलन हे आंदोलनाची मोठी पार्श्वभूमी आहे वेगळ्या vidarbhaसाठी आणि 27 तारखेपासून त्यांनी संविधान चौकामध्ये आमरण उपोषण जे आहे ते सुरू केलेलं
वेगळ्या vidarbhaसाठी आणि
बरं
होतं आणि सरकारला इशारा सुद्धा दिला होता की आम्ही आंदोलन करू.
संविधान चौकामध्ये
31 तारखेचं अल्टिमेटम देण्यात आलं होतं, त्याकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं, त्यामुळे आज जे आहे आक्रमकपणे वेगळ्या vidarbhaचे जे पदाधिकारी आहेत ते आता रस्त्यावर उतरलेले आहे.
पराग, या आंदोलकांसोबत चर्चा करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कोणी आलंय का इथे?
गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन सुरू असताना यांचे आंदोलन व्हायचे, त्यामुळे सरकारने कुठेतरी याला गांभीर्याने घेतलं नाही, त्यामुळे चर्चा करण्यासाठी कोणी आले नसेल असंच काहीतरी आहे जे दिसून येतं. त्यामुळे जे आहे वेगळ्या vidarbhaचे जे पदाधिकारी आहेत ते आक्रमक झाले आणि आज ते रस्त्यावर उतरलेले आहे.
पदाधिकारी ते आक्रमक झाले आणि आज ते रस्त्यावर उतरले.
तरी थेट दृश्य आपण पाहतोय, वेगळ्या विदर्भासाठी आता आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर पर्यंतचा अल्टिमेटम सरकारला दिलेला होता, मात्र सरकारनं तरीही निर्णय न घेतल्यानं आता विदर्भवादी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. वेगळ्या विदर्भासाठी आता आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. महिलांचा देखील या आंदोलनामध्ये समावेश असल्याचं पाहायला मिळतंय. वेगळ्या विदर्भासाठी आता विदर्भवादी अधिकच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
हा
वेगळ्या विदर्भासाठी जोरदार घोषणाबाजी देखील केली जाते. महिलांची संख्या देखील या आंदोलनामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय.
दिला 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 कॅमेरा घेत.
वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन सुरू आहे.
मोदी सरकार vidarbha दो, vidarbha दो, नहीं तो कुर्सी खाली करो. तमाम विदर्भवादियों की सपना दिखा के मोदी सरकार झूठ बोली है. हमको हमारा हक और vidarbha राज्य मोदी सरकार दो, नहीं तो 2024 में तुम्हारी कुर्सी खाली करो. हमारे ऊपर अन्याय अत्याचार करना बंद करो. vidarbha के युवकों को यहाँ पे रोजगार नहीं मिल रहा और कारखाने नहीं मिल रहे, उसके लिए स्वतंत्र vidarbha राज्य देके vidarbha के युवाओं को यहाँ पे.
वेगळ्या विदर्भाचे जे आहे आता जे आंदोलक जे आहे ते आक्रमक झालेले आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने आंदोलन करते. महिला भगिनी जी आहे त्या रस्त्यावर झोपलेल्या आपल्याला पाहायला मिळते आहे. ठिकठिकाणी ज्या चौकामध्ये सध्या जो आहे RBI चौकामध्ये आंदोलन सुरू आहे आणि त्या पद्धतीने जो आहे गोंधळ उडालेला आहे. काही लोक जे आहे बस समोर सुद्धा आडवे झालेले आपण पाहू शकतो कशा पद्धतीने आंदोलक जे आहे ते आक्रमक झालेले आहे. गेले अनेक वर्षांपासून आंदोलनाचा जो पवित्रा आहे तो त्यांनी घेतलेला होता आणि या सगळ्यामध्ये आज जे आहे आंदोलक आक्रमक झालेले आहे.